Welcome to Siswa kitchen. आणि आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा, तेही अगदी सोप्या पद्धतीने, न किसता, जास्त भांडी न वापरता. बऱ्याच वेळा हलवा बनवायचा असतो पण किसण्यामुळेच राहतो. तर मस्त झटपट असा हलवा आज आपण बनवणार आहोत. बॅचलर मुलं मुली किंवा जे नवीन स्वयंपाक शिकत आहेत ते सुद्धा इझी बनवू शकतील. अगदी सहा महिन्याचं बाळसुद्धा खाऊ शकेल एवढा सॉफ्ट आणि मस्त हा हलवा होतो. तर इथे मी एक किलोच्या आसपास गाजर घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून त्यावरती ज्या मुळ्या असतात त्या पिलरच्या साहाय्याने साफ करून गाजर कट करून घेतलेले आहेत. कुकरमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. तूप वितळलेलं आहे. आता यामध्ये आपण गाजराचे काप केलेले आहेत तर ते घालून व्यवस्थित परतून घेऊयात. गाजराचे काप आपण व्यवस्थित तुपामध्ये परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी एक ग्लास दूध घातलेला आहे. दूध तुम्ही अर्धा ग्लासही घालू शकता. तर आता कुकरचं झाकण लावून आपण चार ते पाच शिट्ट्या घेणार आहोत. तर इथे मी बदाम केसर दुधामध्ये भिजवलेला आहे, मिल्क पावडर घेतलेला आहे, मनुका घेतलेल्या आहेत, पिस्ता, एक वाटी साखर, पण साखर आपण लागेल एवढीच घालणार आहोत, आणि विलायची थोडीशी साखर घालून मिक्सरला बारीक फिरवून घेतलेली आहे. तर कुकरचं झाकण मी काढलेलं आहे. पळीने किंवा मॅशरच्या साहाय्याने तुम्ही अशा प्रकारे प्रेस करून घेऊ शकता. गाजर छान शिजल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर आता यामध्ये आपण विलायची आणि साखर घालणार आहोत. तर मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी मिल्क पावडर ॲड केलेला आहे. जर तुमच्याकडे असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. एकदम ऑप्शनल आहे हे. साईचं दूध घातलं तरीही चालेल. फक्त या हलव्यासाठी मेन आहे तूप, दूध, साखर आणि विलायची. एवढं जरी असेल तरीही हलवा मस्त छान होतो. ड्रायफ्रूट्स अगदी ऑप्शनल आहेत. तर आता मी यामध्ये बदाम, मनुका आणि केसर दुधामध्ये भिजवलं होतं ते ॲड केलेलं आहे. तर आता व्यवस्थित मिक्स करून दूध आटेपर्यंत शिजवून घेऊयात. इथे मी एक ग्लास दूध घातलेला आहे, त्यामुळे थोडासा दूध आटण्यासाठी वेळ जास्त लागणार आहे. तुम्ही जर अर्धा ग्लास घट्ट साईचं दूध घातलं तर टेस्टी सेम येईल आणि वेळही लागणार नाही. फक्त मोठ्या फ्लेमवरती चार ते पाच शिट्ट्या घेऊन गॅस पटकन बंद करायचा आहे. दूध आता बऱ्यापैकी आटलेलं आहे, तर यामध्ये मी अजून एक चमचा तूप ॲड केलेला आहे. तर बघू शकता गाजराचा हलवा मस्त दिसत आहे. हलवा मी एकदम पूर्णपणे ड्राय नाही केलेला. तुम्हाला जर एकदम ड्राय हवा असेल तर अजून थोडा वेळ गॅसवरती ठेवू शकता, पण मी या स्टेजला गॅस बंद केलेला आहे. मस्त थोडासा रसदार असा गाजराचा हलवा तयार आहे. तर आता यावरती आपण उरलेले ड्रायफ्रूट्स घालणार आहोत,
बदाम, पिस्ता आणि मनुका.
तर मस्त असा हात न दुखवता न किसता गाजराचा हलवा आपला तयार आहे. तर जास्त पाहुणे वगैरे येणार असतील तर तुम्ही हा हलवा बनवून तयार करू शकता.
म्हणजे जास्त मेहनत न घेता स्वीट डिशही तयार होईल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.